स्वयंपाक करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात? अगदी नवशिके असाल तरी पण ह्या जर 10 टिप्स फॉलो केल्या तर तुम्हाला नक्की स्वयंपाक जमेल. नंबर 1, पराठे चविष्ट व्हावे म्हणून पिठात उकडलेला बटाटा घाला, कणिक सैलसर मळू नका. नंबर 2, पराठे भाजताना तेल किंवा तुपाचा वापर करू नका, बटरचा वापर करा. नंबर 3, ग्रेव्ही घट्ट होण्यासाठी त्यात भाजलेल्या चण्याचे पीठ घाला, यामुळे भाजीची चव वाढेल. नंबर 4, भजी करताना बॅटरमध्ये थोडे तेल घाला, यामुळे भजी कुरकुरीत होतील. नंबर 5, नूडल्स शिजत घालताना पाण्यात थोडे मीठ आणि तेल घाला. त्यानंतर शिजलेल्या नूडल्समध्ये थंड पाणी घाला आणि धुवून घ्या, नूडल्स चिकटणार नाहीत. नंबर 6, डाळ शिजत घालताना काही वेळानंतर मीठ घाला, यामुळे डाळी व्यवस्थित शिजतील. नंबर 7, पुऱ्या कुरकुरीत होण्यासाठी कणकेत 1 चमचा रवा किंवा तांदळाचे पीठ घाला. नंबर 8, पनीर कडक झाले असतील तर कोमट पाण्यात मीठ घालून त्यात पनीर ठेवा, काही वेळानंतर पनीर मऊ होईल. नंबर 9, भात शिजत घालताना त्यात थोडे लिंबाचा रस घाला, यामुळे भात मोकळा आणि पांढरा शुभ्र होतो. नंबर 10, कांदे भाजताना किंवा तळताना त्यात थोडी साखर घाला, यामुळे कांदे लवकर भाजले जातील. तुम्हाला ह्या किचन टिप्स कशा वाटल्या जरूर कळवा. अशीच नवनवीन माहिती किंवा टिप्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.